नमस्कार, मी ER news Kumar Shinde पुन्हा एकदा गोष्ट विधानसभेची या कार्यक्रमामध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. आज आपण आहे बावडा बाजारामध्ये. एकंदरीत आपण रोज प्रत्येक बाजारामध्ये जातोय आणि आज एकंदरीत बावडा म्हटलं की सर्वांच्या समोर लगेच येतात ते माजी मंत्री हर्षवर्धनजी पाटील साहेब. म्हणजे पाटील साहेबांच्या गावामध्ये आपण आहे आणि या गावामध्ये आपण ग्राउंड लेवलला या ठिकाणी लोकांच्या प्रतिक्रिया घेणार आहेत. आपल्यासोबत एक दादा आहेत, हे मासे घेऊन या ठिकाणी या बाजारामध्ये एक दादा बसले. दादा नमस्कार.
नमस्कार, बोला की.
गाव कोणतं?
आम्ही टाकळीचे आहे.
टाकळी. काय वाटतं, यावेळी इंदापूरमध्ये कोण येईल?
हा, हर्षवर्धन.
हर्षवर्धन पाटील साहेब. पण अजून तारीख, तिकीट फिक्स नाही.
आणि हर्षवर्धनच येणार ह्या बारे.
तुम्हाला काय वाटतं, तुतारी हाती घ्यावी काय?
घ्यावी वाटते तुतारी.
म्हणजे तुतारी हाती घेतली तर मतदान कराल?
हा, मतदान करेल.
ठीक आहे. हे आपल्यासोबत या टाकळी गाव म्हणजे जे नरसिंहपूरच्या अलीकडील बाजूला जे टाकळी गाव आहे, टनू टाकळी, त्या गावचे दादा आपल्यासोबत आहे. आपल्यासोबत अजून काही ग्रामस्थ या ठिकाणी आहेत, ग्रामस्थांना काही प्रश्न विचारू. नमस्कार दादा, गाव कोणतं?
लुमेवाडी.
कुठलं?
लुमेवाडी.
काय वाटतं, यावेळी पसंती नेमकी कुणाला असेल तुमची?
हर्षवर्धन पाटील साहेब.
का बरं पाटील साहेब, का बरं?
काम आहे त्यांचं.
काम आहे, पण आता 10 वर्ष पाटील साहेब नव्हते की.
नव्हतं, पण काम तालुका मागे गेला ना.
बरं, काय वाटतं, तिकीट नाही दिलं कसं पाटील साहेब कसे उभे होतील?
काय निर्णय ती घेतील ते आम्ही त्यांच्या मागे आहे.
ठीक आहे. एकंदरीत आपल्यासोबत या ठिकाणी एक दादा होते, त्यांचं म्हणणं आहे पाटील साहेब जो निर्णय घेतील आम्ही त्यांच्या सोबत आहे. आपण अजून काही ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याकडे जाऊ. नमस्कार दादा, गाव कोणतं?
बावडा.
काय वाटतं, यावेळी इंदापूरचा आमदार कोण असेल?
कोणाचा हर्षवर्धन पाटील असेल आता.
का बरं पाटील साहेब का? भरणे मामा आहेत तिकडे, आप्पासाहेब जगदाळे, प्रवीणभाई माने, पण भरणे मामा का, आप्पासाहेब पाटील साहेब का बरं?
भाजपमध्ये असल्यामुळं.
भाजपमध्ये असले, पण आता भाजपकडून तिकीटच भेटणार नाही.
नसलं तर मग कुठून भेटेल पवार साहेबांकडून.
पवार साहेब तुतारीत गेले तुम्ही मतदान कराल?
करणार की.
100%?
हो.
एकंदरीत आपल्यासोबत बावडा गावचे या ठिकाणी ग्रामस्थ होते. त्यांचं एकंदरीत असं म्हणणं आहे की पाटील साहेब या ठिकाणी तुतारीमध्ये जातील आणि त्यांचं मतदान हे पाटील साहेबांना असेल. आपल्यासोबत काय वयस्कर बाबा या ठिकाणी. बाबा नमस्कार.
नमस्कार.
गाव कोणतं?
बावडा.
बावडा. काय वाटतं, यावेळी इंदापूरचा चेहरा बदलेल काय?
बदल, नक्कीच बदल.
कोण येईल?
पाटील येतील.
कस काय बरं, पाटील साहेब 10 वर्ष तर नव्हते आता.
नव्हते, किती 1,500 तर पडले होते की.
का बरं पाटील साहेब का पाहिजे आता?
काय नाही, हं?
पाटील साहेबच का पाहिजे?
साहेबांचीच गरज आहे सध्या.
गरज आहे. एकंदरीत आपल्यासोबत बावडा गावचे या ठिकाणी ग्रामस्थ होते. त्यांचं एकंदरीत म्हणणं असं आहे की पाटील साहेबांचीच गरज इंदापूर तालुक्याला आहे आणि पाटील साहेब पुन्हा या ठिकाणी निवडून येतील. दादा नमस्कार.
नाही नाही.
नमस्कार. ऐकाय का नॉर्मल आहे आता, लाजून आता कसं चलल? काय वाटतं, यावेळी इंदापूरचा चेहरा बदलेल काय?
बदलल की.
कोण येईल?
भाऊ.
भाऊला तर तिकीट द्यायचं नाही ठरतंय आता.
अपक्ष म्हणून आहे की.
अपक्ष. आणि तुतारी घेतली तर उद्या?
तुतारी नाही.
तुतारी नाहीत घेणार. अपक्ष उभे राहिले तर देणार तुम्ही मतदान?
देणार, देणार.
का बरं 10 वर्ष भाऊ नव्हते, आता इकडे भरणे मामा आहेत, त्यांना का नाही देणार?
आम्हाला पहिल्यापासून भाऊच आहे इथं.
भाऊच पाहिजे.
एकंदरीत दादांचं असं म्हणणं आहे की आम्हाला पुन्हा एकदा भाऊ या ठिकाणी पुन्हा एकदा हर्षवर्धनजी पाटील साहेब पाहिजेत. आपल्यासोबत अजून एक ग्रामस्थ आहेत. काय वाटतं दादा, यावेळी काय बदल दिसेल काय तुम्हाला?
दिसेल.
काय होईल चित्र, कोणतं येईल नेमकं?
आता काय तुतारीचा तर जोर आहे, मग काय सांगतोय.
तुतारी पण अजून पाटील साहेबांचं जे तिकीट आहे ते अजून डिक्लेअर नाही. कोणाला जाईल वाटतं तिकीट?
त्यांनाच जाणार आहे.
पाटील साहेबाला जाईल. पण एकंदरीत पाटील साहेब का पाहिजे बरं?
विकासाचं कुठं तर बघितलं पाहिजे, पळापळी सोडून काय नको.
असं आहे. एकंदरीत दादांचं म्हणणं असं आहे, विकास कुठेतरी बघितला पाहिजे. या चालू पळापळी राजकारण्यांच्या आहेत, त्या कुठेतरी थांबल्या पाहिजे आणि विकासाची बाजू कुणीतरी घेतली पाहिजे. आपल्यासोबत एक बाबा आहेत. बाबा नमस्कार.
बोला की.
गाव कोणतं?
बावडा.
बावडा. काय वाटतं इंदापूरला यावेळी कोण येईल?
आता काय तसं सांगता येते आम्हाला नाही त्यातलं.
तुमची पसंती नेमकी कुणाला असेल?
नाही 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 नाही, मी नाही सांगू शकत.
पसंती नाही सांगू शकत. एकंदरीत बाबांचं म्हणणं आहे, आताच पसंती सांगू शकत नाही, वेळ आल्यानंतर आम्ही आपली पसंती या ठिकाणी. आपल्यासोबत तरुण पिढी देखील आहे. आजकाल तरुण पिढी राजकारणामध्ये तेवढी सक्रिय आहे आणि तरुण पिढी आपल्यापाशी या ठिकाणी आहे. नमस्कार दादा, गाव कोणतं?
अकलूज, मोहिते पाटील.
मध्ये काय वाटतं, अकलूजचा चेहरा यावेळेस माळशिरसला काय होईल?
धैर्यशील बाया.
कोण?
000 पंजा, धैर्यशील बाया.
धैर्यशील भैया. पण अजून धैर्यशील भैयांचं बी तिकीट फिक्स नाही म्हणतायत.
होणार.
होणार. एकंदरीत जर आपण अकलूज साईडला म्हणजे माळशिरस तालुक्यामध्ये जर गेलो तर धैर्यशील भैयांचं नाव या ठिकाणी घेतलं जात आहे. आपल्यासोबत अजून काही ग्रामस्थ या ठिकाणी आहेत, आपण त्यांना आपले प्रश्न काय विचारू. बाबा नमस्कार. गाव कोणतं?
यांनी.
रेणनी. काय वाटतं यावेळी इंदापूरला कोण येईल?
इंदापूरला येईल की.
कोण कोण?
आता काय?
हर्षवर्धन पाटील साहेब असतील, भरणे मामा असतील, आप्पासाहेब जगदाळे, प्रवीणभाई माने, कोणी नेमकं?
येईल ग. आप्पासाहेब येईल, नाही तर भरणे मामा येईल, कोणते येईल.
आप्पासाहेब नाही तर भरणे मामा. बाकीकडे तुमची पसंती कुणाला असेल पण?
आप्पासाहेब जरूर आहे.
आप्पासाहेब. पण आप्पासाहेबांना अजून तिकीट तुतारीतून चाललं नाही, ते तुतारीत उड्या घेणं चालू आहे बाकीच्यांचं.
मग हे बरं भरणे मामा आहे.
भरणे मामा. एकंदरीत त्यांचं असं म्हणणं आहे की तुतारीत आप्पासाहेब जर गेले तर आप्पासाहेब या ठिकाणी निवडून येतील, पण तुतारीतील उमेदवार अजून या ठिकाणी पेक्षा. आपल्यासोबत एक वयस्कर बाबा आहेत. आपल्यासोबत या ठिकाणी एक बाबा आहेत. बाबा नमस्कार. गाव कोणतं?
बावडा.
काय वाटतं यावेळी इंदापूरला चेहरा बदलेल काय तालुक्याचा?
बदलल की.
कोण येईल?
हर्षवर्धन पाटील.
का बरं पाटील साहेब का पाहिजे?
ही गायांच्या म्हणण्यामुळं.
कशामुळं?
येईल की.
कशामुळे पण 10 वर्ष भाव नव्हते आता.
नव्हते तर या वर्षी येणार.
पण लोकांचे प्रश्न असे आहेत की भाऊ हे वेळेवर बिल देत नाहीत, वेळेवर कामगारांच्या पगारी करत नाहीत.
येत असतात पण काय बी उठत तेव्हा कामावर नव्हतं, सत्यावर नव्हतं, त्यावेळेस काय पगार कुठं द्यायच्या.
आता सत्ता आले होईल व्यवस्थित.
होणार की.
एकंदरीत बाबांचं म्हणणं असं आहे की यावेळी जर भाऊंची सत्ता आली किंवा पाटील साहेबांची सत्ता आली तर कामगारांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, 100% सुटले जातील. आपल्यासोबत अजून काही शेतकरी या ठिकाणी आहेत, आपण त्यांना आपले प्रश्न विचारू. तरुण शेतकरी या ठिकाणी बसलेले आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
गाव कोणतं?
रेडा.
काय वाटतं, इंदापूरचा तालुका आमदार बदलेल का हाच राहतील आमदार?
हाच राहत.
हाच राहतील का बरं? दत्ता मामाच का पाहिजे?
कामकाज त्यांचे.
काय काम केलं नेमकं?
जेवढा 20 वर्षाचा विकास झाला नाही तेवढा 15 वर्षाचा झाला.
15 वर्षात विकास केला. काय काय तुमच्याकडे रस्ते आले?
हो.
पाण्याची सोय झाली?
हा, झाली.
एकंदरीत तुम्हाला दत्ता मामांनाच पसंती द्यायची का?
हा.
एकंदरीत दादाचं युवा पिढीचं असं म्हणणं आहे की दत्ता मामांनी 20 वर्षामध्ये जो विकास नव्हता तो 10 वर्षामध्ये या ठिकाणी केलेला आहे. आपल्यासोबत बाबा या ठिकाणी. बाबा, काय वाटतं, यावेळी इंदापूरचा आमदार बदलेल काय?
नाही बदलणार.
नाही बदलणार. कोण येईल?
दत्ता मामा भरणे.
दत्ता मामा भरणे का बरं मामा? आता 10 वर्ष होती की.
दत्ता मामा भरण्याचं काम जोपर्यंत आमदार झाला त्यावेळेसपासून आणि त्याच्या आधीपासून बी जिल्हा अध्यक्ष होतं त्यावेळेसपासून बी दत्ता मामाचं काम चांगलं आहे.
म्हणजे एकंदरीत 10 वर्षात विकास आहे म्हणायचं तुम्हाला?
विकास भरपूर झालाय आणि अजून इथं पुढे होणार.
तुमची पसंती दत्ता मामांना आहे?
दत्ता मामा भरणे.
एकंदरीत बाबांचं असं म्हणणं आहे की दत्ता मामांनी 10 वर्षामध्ये या ठिकाणी विकास केला आणि त्या विकासाच्या अनुषंगानं पुन्हा एकदा पसंती दत्ता मामा भरणे यांना हॅट्रिकच्या माध्यमातून असेल. काही ग्रामस्थ, पुढील बाजार खूप आहे, आपल्यासोबत काही ग्रामस्थ आहेत, काही खाऊ विक्रेते आहेत, आपण त्यांना आपले प्रश्न या ठिकाणी विचारू. काकू नमस्कार.
बोला की.
1,500 जमा झाले का?
नाही झालं अजून.
का बरं, काय झालं 1,500चं?
काय माहित का झालं नाही जमा, माझं पण नाही.
ऑनलाईन होत नाही?
नाही झालं जमा.
नाही नाही, ऑनलाईन प्रोसेस केली का तुम्ही?
हो, केली.
तरी होत नाहीत?
नाहीत होत.
काय वाटतं, यावेळी इंदापूरचा आमदार बदलला जाईल काय?
काय माहिती आता आम्हाला राजकारण.
तुमची पसंती कुणाला असेल काकू?
सुप्रियाताई सुळे.
आता खासदार आहेत, लोकसभेला तुम्ही निवडून दिलं की त्यांना आमदार पदासाठी दत्तात्रय मामा भरणे, हर्षवर्धन पाटील साहेब, कोण असेल, कोण असेल काकू?
भरणे मामा.
एकंदरीत काकूंचं म्हणणं असं आहे की दत्तात्रय मामा भरणे हे पुढील आमदार असतील किंवा पसंती त्यांना असेल. आजी नमस्कार, गाव कोणतं?
बावडा.
1,500 जमा झाले का अकाउंटला?
हो, झाले.
झाले का? आनंदात आहे?
हो.
खुश आहे ते?
हो.
सरकारच्या बाबतीत काय वाटतं, आता सरकारवर खुश आहे का तुम्ही?
हर्षवर्धन पाटील.
आमदार केला हर्षवर्धन पाटील साहेब आहेत. का बरं?
का बरं, आमच्या गावचा नेता आहे.
नेता आहे. बरं, आता 10 वर्ष दत्तात्रय मामा होते, विकास नाही का झाला तुमच्याकडे?
त्याचा विकास करतोय, तोंड बघून करतोय.
तोंड बघून विकास होतोय तुमच्याकडे?
हो.
मग एकंदरीत ह्यावेळेस संधी काय पाटील साहेबांना द्यायची काय?
मला हर्षवर्धन पाटलाची पाहिजे.
पाटील साहेबांना अजून तिकीटच नाही कुठून, काय करायचं?
ते उपयोग, ते अपेक्षा उभं राहणार आहेत की.
अपक्ष उभं राहणार आहेत.
हो, मग.
100%. काकूंचं असं म्हणणं आहे की हर्षवर्धन पाटील साहेब आमचे नेते आहेत आणि हर्षवर्धन पाटील साहेबांना आमची यावेळीची पसंती असेल आणि दत्तात्रय मामा भरणे विकास करतायत, पण विकास हा चेहरे बघून होतोय असं काकूंचं एकंदरीत म्हणणं आहे. आपल्यासोबत काही शेतकरी देखील या ठिकाणी. दादा नमस्कार, गाव कोणतं?
नमस्कार, बावडा.
बावडा. काय वाटतं, इंदापूरमध्ये यावेळी चित्र बदललं का तालुक्याचं?
हर्षवर्धन पाटील, एके हर्षवर्धन पाटील.
का बरं पाटील साहेब का वाटतात पुन्हा एकदा?
आणि आज
ती 20 वर्षे जे करून दाखवलं ते 10 वर्षात काही झालं नाही.
विकास झाला नाही म्हणायचं तुम्हाला?
कुठलाच विकास नाही आणि ते उग नाटकी विकास नको, 500 कोटी आणले.
म्हणजे एकंदरीत मलिदा तुम्हाला म्हणायचं आहे का?
मलिदाच आहे किती, आम्हाला कुठं दिसतोय तो विकास?
एकंदरीत बाबांचं असं म्हणणं विकास दिसत नाही.
कुठं दिसतोय? 20 वर्षात जे केलं, कारखाना काढले 2, दूध संघ, सिनियर कॉलेज, ज्युनियर इंजिनियर संस्था सर्व झाले ना 20 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये. पुन्हा दूध संघ झाला.
20 वर्षात 10 वर्षात मामांनी किती
MIDC आणली हर्षवर्धन पाटलांनी. ह्यांनी काय केलं दाखवा ना एक तरी काम असं डोळ्यात भरेल असं.
म्हणजे एकंदरीत बाबांचं असं म्हणणं आहे की आमच्या तरुण पिढीला 20 वर्षामध्ये जेवढा पाटील साहेबांनी या ठिकाणी रोजगार निर्माण करून दिला तेवढा रोजगार या 10 वर्षामध्ये काही निर्माण झाला नाही. एकंदरीत बाबांचं असं म्हणणं आहे. आपल्यासोबत अजून काही शेतकरी या ठिकाणी. दादा नमस्कार, गाव कोणतं?
बावडा.
काय वाटतं यावेळी इंदापूरचा आमदार बदलेल काय?
बदलणार की.
कोण येईन वाटतं यावेळी?
हे आपले भाऊच येणार आहेत ना.
का बरं पाटील साहेब का पाहिजे तुम्हाला?
अहो का त्याने आजपर्यंत काय विकास कुठे केला नाही ना.
विकास 10 वर्षात तुमच्याकडे नाही झाला. ही सोडा, ही सोडा, ही सोडा.
ऐका की
ही 10 वर्षात विकास झाला नाही.
20 वर्षात जेवढा विकास झाला, आता काय विकास त्यांनी केला नाही ना.
विकास झाला नाही. काय वाटतं एकंदरीत पाटील साहेबांनी तुतारी हाती घ्यावी काय? तुतारी हाती घ्यावी?
आपण काय सांगू शकत नाही.
कार्यकर्ता म्हणून काय सांगाल या ठिकाणी?
काय का म्हणून योगायोग काय त्यांनी घ्यावं होतो तरी हातात.
हा, एकंदरीत बाजारामध्ये फिरताना आपल्याला काही ग्रामस्थ या ठिकाणी भेटतायत, काही खेडेपाडची 5-6 गावची लोक या ठिकाणी बाजाराला येतात ते भेटतात. दादा नमस्कार, गाव कोणतं?
वकील वस्ती.
वकील वस्ती. काय वाटतं यावेळी इंदापूरचा आमदार कोण असेल बरं?
हर्षभाऊ.
कस काय बरं हर्षभाऊ का पाहिजे आता?
पाहिजेच.
का बरं, का पाहिजे, काय केलंय?
काम करत्यात लोकांचे.
काम करतात. भरणे मामाने केली का नाही कामं?
नाही.
तुमच्याकडे कामं झाली नाही ते?
नाही, मी पाहुणा आहे त्यांचा, भरणे मामाचा पाहुणा आहे सक्का.
बर बर, पाहुण्याची कामं केली नाहीत काय?
पण अजून काम केलं नाही. हा.
एकंदरीत दादांचं असं म्हणणं आहे की वकील वस्ती या गावचे ते रहिवासी आहेत आणि आमच्या गावचा विकास नाही आणि त्यामुळे आम्हाला संधी यावेळेस पुन्हा एकदा पाटील साहेबांना द्यायची आहे. आपल्यासोबत अजून काही बाजारामध्ये ग्रामस्थ आपल्याला दिसत आहेत. दादा नमस्कार, गाव कोणतं?
बावडा.
बावडा. काय वाटतं इंदापूर तालुक्याचा आमदार कोण असेल यावेळीचा?
हर्षभाऊ.
का बरं हर्षभाऊ 10 वर्ष नव्हते की आता सत्तेत?
नसू दे की, आम्ही आमच्या त्या हर्षभाऊच्या मागेच राहणार.
हर्षभाऊच्या मागे. पण काय वाटतं 10 वर्षामध्ये जे दुसरे आमदार होते चालू जे, त्यांनी काय विकास केला नाही का तुमच्याकडे?
आम्ही नाही काय सांगू शकत त्याच्याबद्दल, त्यांच्या विकासाबद्दल, पण आम्हाला हर्षभाऊच पाहिजे.
हा, हर्षभाऊ पाहिजे. एकंदरीत बाबांचं असं म्हणणं आहे की हर्षभाऊ हे आमचे नेते आहेत आणि नेतेच आम्हाला पुन्हा एकदा या इंदापूर तालुक्यामध्ये आमदार पाहिजेत. आपल्यासोबत अजून काही ग्रामस्थ आहेत, दादा आहेत. दादा नमस्कार, गाव कोणतं?
बावडा.
काय वाटतं इंदापूरचा बदल यावेळेस, इंदापूर तालुक्याचा बदल होईल का हेच आमदार राहतील?
नाही, बदल होईल की.
बदल कोण येईल यावेळी?
पाटील साहेब येतील.
पण पाटील साहेबांचं तारीख अजून कुठली अजून ही फिक्स नाही, कुठली दिशा फिक्स नाही अजून, काय करणार?
पाटील साहेब म्हणजेच आमच्यासाठी पक्ष आहे.
पाटील साहेब म्हणजे पक्ष आहे. पाटील साहेबांनी जर उद्या तुतारी घेतली तर तुम्हाला काय वाटतं, काय घेतील काय तुतारी?
पाटील साहेब जे निर्णय घेतील ते आमचाच निर्णय आहे.
एकंदरीत दादांचं असं म्हणणं आहे, जो पाटील साहेब यांचा निर्णय तो आमचा सर्व कार्यकर्त्यांचा निर्णय. या ठिकाणी अजून काही ग्रामस्थ आपल्या सोबत आहेत, अजून ग्रामस्थांना आपण या ठिकाणी प्रश्न विचारू. दादा नमस्कार, गाव कोणतं?
लाखेवाडी.
काय वाटतं इंदापूर तालुक्याचा आमदार यावेळीचा कोण असेल बरं?
तसं काय लोकांच्या जनमतावर बरंच गोष्ट.
जनमतच घ्यायला आम्ही आज बाजारामध्ये फिरतोय, तुमचं जनमत काय असेल आम्हाला एकंदरीत सांगा.
ज्याने कार्य चांगले केले तो ह्यावेळेस.
तुमची पसंती नेमकी कुणाला असेल, कोण आमदार व्हावं वाटतं पुन्हा एकदा?
सांगता येत नाही, बऱ्याच आपापल्या समाजावर अवलंबून, कार्यावर अवलंबून आहे.
म्हणजे तुम्हाला वाटतं इंदापूरचं वातावरण यावेळी समाजावरती फिरेल, जातीवरती फिरेल?
फिरणार.
का बरं जातीवर फिरेल, काय अडचण नेमकी?
अडचण ज्याची जास्त कामं झाली त्या जाती ते तो उचलून जाणार, ज्याची कामं कमी झाली ती ते नाही.
एकंदरीत 10 वर्षे जे आमदार होते त्यांनी कामं केली का तुमच्याकडे?
हा, केली ती ना कामं.
कामं झाली तुमच्याकडे, मग तुमची पसंती नेमकी कोणाला असेल?
पसंती आता लोकमतावर आहे. आपली पसंती आता काय तर सांगता येत नाही.
एकंदरीत दादांचं असं म्हणणं आहे की आमची पसंती आम्ही आता सांगू शकत नाही, आमच्या पसंतीवरती आता तो निर्णय नाही. ज्यावेळेस वेळ येईल त्यावेळी दादा आपला निर्णय या ठिकाणी सांगतील. दादा नमस्कार, गाव कोणतं?
नमस्कार, बावडा.
बावडा गावचे दादा आपल्यासोबत. दादा काय वाटतं इंदापूर तालुक्याचा आमदार बदल काय यावेळीचा?
100% बदलला पाहिजे.
बदलला पाहिजे. का बरं, का बदलला पाहिजे? 10 वर्षात लोक म्हणतात विकास केला आमच्याकडे.
ते आमच्या इकडे जर आणखीन तोंड दाखवाय पण आलं नाही.
तुमच्याकडे तोंड दाखवलं नाही म्हणताय, काय वाटतं पाटील साहेबाला का संधी द्यावी पुन्हा एकदा?
अहो ते करतो तोच मोठा आहे.
करतो तो मोठा आहे.
येणार ह्या वर्षी हर्षभाऊ उंदून पाटील निवडून येणार.
का बरं? पण लोकांचे प्रश्न, लोकांचं असं म्हणणं आहे, शेतकऱ्यांची ऊसाची बिलं नाही, ती कामगारांच्या पगारी नाही, त्या संस्थेतल्या शिक्षकांच्या कामगारांच्या.
सगळंच येणार आहे ह्या वर्षी, तुम्ही काळजी करणार का हो?
पुन्हा एकदा आमदार.
हा, अजून फिरशे.
एकंदरीत बाबांचं असं म्हणणं आहे, कुणी काही जरी सांगितलं तरी पुन्हा एकदा हर्षवर्धनजी पाटील साहेब पुन्हा एकदा इंदापूर तालुक्याचे आमदार होतील. आपल्यासोबत दादा. दादा नमस्कार, गाव कोणतं?
निरनिमगाव.
निरनिमगाव गावचे आहेत. काय वाटतं इंदापूर तालुक्याचा बदल व्हावा वाटतंय का हे आमदार वाटतं?
हो पाहिजे.
व्हायला पाहिजे. कोण यावं वाटतंय तुम्हाला? दत्तात्रय मामा भरणे, हर्षवर्धन पाटील साहेब, आप्पासाहेब जगदाळे, प्रवीणभाई माने सगळे चर्चेत आहेत. कोण यावं वाटतंय?
हर्षभाऊ, हर्षभाऊ.
पण अजून हर्षभाऊ भाऊंची जी दिशा म्हणतायत ती अजून फिक्स नाही. काय वाटतं एकंदरीत?
नाही, दिशा फिक्स झालेली आहे, पण ती सांगितली नाही अजून.
सांगितली नाही. एक तुतारी हाती घेतलेली आवडेल का तुम्हाला?
आवडेल, आवडेल, 100%, 100%.
एकंदरीत दादांचं असं म्हणणं आहे की भाऊंनी जरी तुतारी हातामध्ये घेतली तरी आम्हाला या ठिकाणी आवडेल आणि तुतारी या ठिकाणी भाऊंनी हातात घेतली तरी आमचं मतदान या ठिकाणी हर्षवर्धनजी पाटील साहेब यांना असेल. एकंदर आपल्यासोबत या ठिकाणी भाजी घेऊन एक बाबा या ठिकाणी बसले आहेत. बाबा नमस्कार.
गाव कोणतं?
मी माढा तालुक्यातला आले गाव गाव.
आले गाव गाव म्हणजे माढा तालुक्यातले.
हा.
काय वाटतं, यावेळी माढा तालुक्यात काय बदल होईल काय तिकडं?
माढा तालुक्यात जर मोहिते पाटलाचं सीट उभा राहिलं, 100% निवडून येईल अशी माझी खात्री आहे.
तिथं शिवबाबा उभे राहणार आहेत.
मी काय सांगतोय की मोहिते पाटला ज्या ठिकाणी सीट उभा राहील माढा तालुक्यात, ती गॅरंटीने निवडून येणारच.
म्हणजे बबनदादांनी कामं केली नाहीत का तुमची?
बबन दादा अडवणूक करतो.
अडवणूक कशाची?
आम्ही 20 वर्ष झालं नदीच्या पुलाला हे करत होतो, आमची याय जायची त्यांनी सोय केली, मोहिते पाटलांनी सोय केली आहे.
एकंदरीत बाबा माढा तालुक्यातले आहेत, पण तरी सुद्धा माढा तालुक्यामध्ये देखील आपले काही न्यूज चॅनेल आहेत आणि त्या बाबतीत सुद्धा माढा तालुक्याची प्रतिक्रिया बाबांनी या ठिकाणी दिली आहे की माढा तालुक्यामधील जो विजयसिंह मोहिते पाटील जो आमदार देतील किंवा जो चेहरा देतील त्या चेहऱ्याला आमची पसंती असेल. आपल्यासोबत एक तरुण शेतकरी या ठिकाणी आहेत. दादा नमस्कार. किती दिवस झाला बाजारात असता?
नमस्कार, बोला. वर्ष दीड वर्ष झाले.
काय परवडतं का यात?
परवडतंय.
जॉब होता का कुठं?
नाही.
शिक्षण काय झालंय?
शिक्षण बीकॉम झाले.
बीकॉम झालंय, मग कुठे जॉब का केला नाही?
काय आता नोकरी नाही, त्या काय परवडतंय का बाहेर जायचं म्हणलं तरी?
मग काय वाटतं, म्हणजे आमदारांनी या ठिकाणी तुम्हाला जॉबची संधी, नोकरी संधी आणली नाही असं वाटतंय काय?
हा.
काय वाटतं मग इंदापूर तालुक्याचा आमदार कोण व्हावं वाटतं यावेळी?
शरद पवार साहेब जो चेहरा देतील ते.
पण अजून पवार साहेबांनी चेहरा दिला नाही, पण भाऊंची तिकडे जायची चर्चा चालू आहे. काय वाटतं एकंदरीत, द्याचाल का मतदान?
तिकडं बाहुला देणार आहे मतदान, तुतारीकडे गेले.
पसंती भाऊंला असेल?
बाहुला.
पण एकंदरीत असं सांगितलं जातं कारखान्यातल्या ऊसाची बिलं वेळेवर नाही, ती कामगारांच्या पगारी वेळेवर नाही, त्याबद्दल काय सांगाल?
नाही काय अडचण होते ते आता आता मागं पुढे होतंय की एवढं तेवढं पगारी होतात ना.
एकंदरीत दादाचं असं म्हणणं आहे, लोकांच्या चर्चा काय जरी असल्या तरी एकंदरीत पुन्हा एकदा भाऊंना या ठिकाणी संधी दिली जाईल. आपल्यासोबत एक चला आपण पाठीमागा बरेच काही शेतकरी आहेत. दादा नमस्कार, गाव कोणतं? गाव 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 सांगा.
नाही, मला सांगा येत नाही.
एकंदरीत काही शेतकरी या ठिकाणी सांगण्यासाठी थांबतायत किंवा काही अडचणी या ठिकाणी शेतकऱ्यांना आहेत. आपल्यासोबत वांगी घेऊन एक दादा बसले. दादा नमस्कार, गाव कोणतं?
लाखेवाडी.
काय वाटतं, इंदापूर तालुक्याचा आमदार बदलावा का आहे हरावा?
हा.
इंदापूर तालुक्याचा बदलावा का?
बदलावा,
का बरं बदलावा? तुमच्याकडे विकास झाला का 10 वर्षात?
नाही नाही, काहीच नाही.
विकास नाही तुमच्याकडे? एकंदरीत सांगितलं जातंय कोटींची काम आणली, कोटींचे रस्ते झाले तुमच्याकडे.
कुठं आणले ते?
आता डोले, श्रीमंतजी डोले असतील, ते सांगतायत तुमच्याकडे भरपूर काय काम आणली कोटींची.
काय नाही, काय नाही.
म्हणजे विकास नाही.
नाही नाही.
आणि तुमचा आश्वासक चेहरा कोण असेल?
हा, हर्ष भाऊ.
का बरं? पण अजून तिकीट फिक्स नाही भाऊंचं.
नाही होणार की.
होईल का 100%?
फिक्स नाही, अपक्ष.
अपक्ष. एकंदरीत दादांचं असं म्हणणं आहे की लाखेवाडी गावामध्ये विकास नाही आणि त्या विकासाच्या अनुषंगानं यावेळीचा आमदार हा बदलला पाहिजे. नवीन चेहरा म्हणजे हर्षवर्धनजी पाटील साहेब यांना पुन्हा एकदा संधी या ठिकाणी दिली पाहिजे. दादा नमस्कार.
नमस्कार.
गाव कोणतं?
गाव निमगाव केतकी.
काय वाटतं, इंदापूर तालुक्याचा आमदार कोण व्हावा यावेळीचा?
आमदार पर्यायी मार्ग असावा.
पर्यायी मार्ग म्हणजे हर्षवर्धन पाटील साहेब असतील, दत्तात्रय मामा भरणे असतील, प्रवीण भैया माने, आप्पासाहेब जगदाळे, नेमकं कोण आमदार व्हावं वाटतं?
आता आम्ही पवार साहेबाकडे बघा असतानीच.
तुतारीकडं.
तुतारीकडे.
उद्या तर हर्षवर्धन पाटील साहेब तुतारीत जातात ते.
बघू आता, पहिलं दोन नेता आहेतच की तुतारीकडे, प्रवीण माने आहेत, आप्पासाहेब आहेत.
पवार साहेबांनी त्या दोघांना डावललं तर काय करायचं?
डावलल्यावर अडचणीच सरळ अडचण तयार होईल.
मग पसंती कोणाला असेल?
मग काय पसंती इकडे वरतीच मामांनाच असेल पसंती.
मामाला का बरं जातं मामा का?
कारण त्यांनी काम भरपूर केलेले आहेत. आता एक त्यांच्याकडून चूक मोठी झाली की भाजप प्रवेश केल्यामुळं, युती केल्यामुळं अडचणीचं ठरलंय, नाहीतर कामाच्या बाबतीत मामांनी चांगलं योगदान आहे मामांचं.
एकंदरीत दादांचं म्हणणं असं आहे की ह्या दोघांना जरी या ठिकाणी उमेदवार भेटली नाही तर दत्ता मामा आहेत, पण दत्ता मामा युती केल्यामुळे या ठिकाणी थोडे मागे येत आहेत, बॅकफुटला येत आहेत. आपल्यासोबत अजून काही या ठिकाणी शेतकरी आहेत, आपण त्यांना या ठिकाणी प्रश्न विचारू. दादा नमस्कार.
नमस्ते.
गाव कोणतं?
बावडा.
काय वाटतं यावेळी इंदापूर तालुक्याचा आमदार कोण असेल?
यावेळेस आमदार हर्षवर्धन पाटील होतील.
कस काय बरं पाटील साहेब का?
आता कुणा इकडं ते तुतारीकडे जायचं म्हणतात ते.
तुतारीकडे अजून फिक्स नाही.
मग अपक्ष लढवावं.
हर्षवर्धन पाटील साहेब पण आता दत्ता मामा 10 वर्ष होतीच की.
आहेत, पण काम नाही ना या गावात.
बावड्यात काम नाही?
काय नाही काम.
विकास झाला का नाही बावड्यात?
नाही केला.
नाही. किती दिवस झालं दत्ता मामा इकडे आलेत?
इथं चार पाच वेळा झालेत फक्त.
4-5 वेळा फक्त आले. एकंदरीत दादांचं म्हणणं असं आहे की इंदापूर तालुक्यामध्ये हर्षवर्धन पाटील साहेब पुन्हा आमदार पाहिजे आणि दत्तामामांनी या ठिकाणी विकास कमी प्रमाणामध्ये या ठिकाणी बावड्यामध्ये केलाय. आपल्यासोबत अजून काही वयस्कर शेतकरी. बाबा नमस्कार. बाबा नमस्कार. गाव कोणतं?
नमस्कार. कोण शिरस.
कुठलं?
कोण शिरस.
काय वाटतं इंदापूरचा आमदार कोण आहे यावेळी इकडं?
चिकन गुन्ह्या झालाय म्हणून आलोय दवाखान्यात.
दवाखान्यात आलेत. बर बर. बाबा फोंडशिरसचे आहेत. आणि इंदापूरचं वैशिष्ट्य एवढं मोठं आहे की इंदापूरच्या दवाखान्यात फोंडशिरसवरून यावं लागतं. एकंदरीत इंदापूरचा विस्तार एवढा मोठा आहे. दादा नमस्कार. गाव कोणतं?
गाराकुल.
गार अकोलं. काय वाटतं इंदापूरला माड्या, काय वाटतं इंदापूरला यावेळीचा कोण आमदार असेल?
आता आमदार आता काय भरणे मामाच असणार.
भरणे मामा का बरं भरणे मामा वाटतात तुम्हाला इकडे?
हाय कामं केलेली जरा.
कामं केले ते. एकंदरीत मामांचं असं म्हणणं आहे की दत्तमामा भरणे यांनी या ठिकाणी कामं केलेत आणि पुन्हा एकदा दत्तमामा भरणे या ठिकाणचे आमदार असावेत. आपल्यासोबत अजून काही या ठिकाणी शेतकरी या ठिकाणी आहेत. या ठिकाणी शेतकरी दादा बसले. दादा नमस्कार. जय हरी. माळकरी दिसताय.
होय.
मला आहे, भाव आहे का याला?
आहे की.
बर, काय वाटतं इंदापूर तालुक्याचा आमदार कोण व्हावा वाटतोय?
हर्षवर्धन पाटील साहेब.
का बरं पाटील साहेब हवे दादा?
25 वर्ष झाले त्यांचे अनुभव आहे त्यांना जास्त.
अनुभवामुळे आमदार हो. पण दत्ता मामा आता 10 वर्ष होती की.
त्यांचं काही विचारू नका. हाही तुम्हाला सांगितलंय आम्हाला.
विकास बावड्यात विकास आहे का?
आहे की.
आहे ना.
हर्षवर्धन पाटलांचा विकास आहे.
पाटील साहेबांचा विकास बावड्यामध्ये आहे आणि हर्षवर्धन पाटील साहेबांना अनुभव मोठा आहे, 25 वर्षाचा अनुभव आहे. एकंदरीत त्यांचं असं म्हणणं आहे की पुन्हा एकदा हर्षवर्धन पाटील साहेब यांना संधी या ठिकाणी मिळाली पाहिजे. आपल्यासोबत एक आजी. आजी, गाव कोणतं?
बावडा.
आजी, 1500 जमा झाले का?
झाल्या तर.
झाले का? हा, खुश आहे आता?
हा.
सरकारवर खुश आहे?
हो.
मग पुन्हा सरकार आणायचंय का?
हो.
कुठलं आणायचं आता?
तर बाया काय काय मग?
आता आमदार कोण झाला पाहिजे इंदापूरचा?
का मला एवढं कळत बाया.
कोण झाला पाहिजे?
हर्षवर्धन पाटील.
का बरं पाटील साहेब कशामुळे?
काय नाही सांगता.
एकंदरीत आजींचं असं म्हणणं आहे हर्षवर्धन पाटील साहेब झाले पाहिजे, पण का झाले पाहिजे हे प्रश्न विचारल्यानंतर आजी या ठिकाणी शांत बसतायत. आपण आहे आज बावडा गावामध्ये आणि या बावडा गावामध्ये हर्षवर्धन पाटील साहेब, बावडा म्हटलं की हर्षवर्धनजी पाटील साहेब हे नाव आपल्याला या ठिकाणी ऐकायला भेटतं. आणि याच बाजारामध्ये आज आपण फिरतोय. आपल्यासोबत भेंडी घेऊन बसले एक दादा आहेत. दादा नमस्कार, गाव कोणतं आहे? गाव गाव काय वाटतं, पसंती कुणाला असेल तुमची?
वडापुरी. आता बघू कोणाला ते.
कोणी तुम्ही पसंती कुणाला द्याल? कामं कोणी केली आता तुमची?
आता का
आमदार कोण व्हावा आता?
सांगता येत नाही आता काय.
सांगता येत नाही. एकंदरीत दादांचं असं म्हणणं आहे सांगता येत नाही.
नमस्कार.
गाव कोणतं?
बावडा.
काय वाटतं इंदापूर तालुक्याचा आमदार कोण व्हावा यावेळेचा?
आता इंदापूर तालुक्याचा आमदार हर्षवर्धन पाटीलच व्हायला पाहिजे.
का बरं पाटील साहेब का पाहिजे? आता 10 वर्ष दत्ता मामा भरणे होते की.
अहो पण आता ते ज्याच्या त्याच्या गावातले तिकडले त्या भागातलेच बघतात.
बघतात. विकास झाला का बावड्याला आता?
अहो झाला असेल, पण आमच्या गोरगरिबाची कामं नाही ती झाली.
तुमची बावन्नी कामं केली?
हो.
बर. एकंदरीत बाबांचं असं म्हणणं आहे की विकास झाला का नाही हे एकंदरीत आम्हाला माहित नाही, पण आमची कामं हर्षवर्धनजी पाटील साहेब यांनी केली आणि आमची पसंती हर्षवर्धनजी पाटील साहेब यांना असेल. आपल्यासोबत अजून काही शेतकरी आहेत. बाबा नमस्कार, गाव कोणतं हो?
मी गाव लय लांबचा आहे, माळशिरस.
माळशिरस. काय वाटतं तुम्हाला यावेळी माळशिरसचा चेहरा कोण असेल?
अरे काय मला सुधरत नाही.
आमदार बदलल काय माळशिरसचा?
बदल की.
आपल्यासोबत अजून काही शेतकरी या ठिकाणी आहेत. तर ताई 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 नमस्कार, गाव कोणतं?
बावडा.
1500 जमा झाले का शासनाचे?
नाही नाही.
का बरं का नाही झाले? ऑनलाईन प्रोसेस केली होती का?
हो केली होती.
म्हणजे ऑनलाईन प्रोसेस झाली नाही, ऑफलाईन करायला पाहिजे असं म्हणणं आहे का तुमचं?
आता ते काय सांगता येणार आता ते.
का 1500 जमा झाले नाहीत मग तुमचे?
काय माहिती.
बरं काय वाटतं इंदापूर तालुक्याचा आमदार कोण व्हावा यावेळेचा?
ते नाही काय सांगता.
एकंदरीत 1500 जमा नाही झाले आणि सरकार एकंदरीत आपल्यासोबत अजून काही शेतकरी या ठिकाणी. दादा नमस्कार.
नमस्कार.
गाव कोणतं?
बावडा.
काय वाटतं इंदापूर तालुक्याचा आमदार यावेळेचा कोणी असेल?
काय सांगता येत नाही, जनतेचं कौल कोणीकडे पडेल काय सांगता येत नाही.
आणि उद्या तर अशी चर्चा चालू आहे हर्षवर्धन पाटील साहेब तुतारीत जातात म्हणून.
जाणार की.
मग काय वाटतं तुमचं मत एकंदरीत पसंती कोणाला असेल?
पसंती काय आता तुतारीलाच पसंती.
तुतारीलाच. पाटील साहेब गेले उद्या तरी आपण जुन्या माणसांचं काय, आप्पासाहेब जगदाळे असतील, प्रवीणभाई माने असतील, त्यांचं काय आता?
जाणार जाणार. शेवटी कामगिरीवर अवलंबून, त्याचं कार्य कसं आहे त्यावर अवलंबून आहे. कार्य कार्य काय म्हणते.
आता जनता एकंदरीत असं म्हणते जुनी निष्ठावंतांचं आता काय करायचं नेमकं? हर्षवर्धन, आप्पासाहेब जगदाळे, प्रवीणभाई माने हे जुने निष्ठावंत आहेत, त्यांचं काय करायचं?
नाही ना, सगळं बॅकग्राऊंड कामगिरी बघितलं जाईल, पाठीमाग कार्य बघितलं जाईल अगदी.
एकंदरीत उद्या जरी तुतारीमध्ये हर्षवर्धन पाटील साहेबांचा पक्षप्रवेश जरी झाला तरी एकंदरीत कामगिरी बघितली झालं आणि त्या कामगिरीवरती या ठिकाणी मतदान होणार आहे. आपल्यासोबत अजून काही शेतकरी या ठिकाणी आहेत. आपण आपल्यासोबत दादा. दादा नमस्कार, गाव कोणतं?
बावडा.
काय वाटतं, इंदापूर तालुक्याचा आमदार यावेळेचा कोण असेल?
आमदार आता आमचं ठरलंय, तुम्हाला माहितीच आहे.
कोण हो?
आता ठरलेला आहे ते सगळ्यालाच माहिती आहे, गावाला पण माहिती आहे मी कोणाकडे आहे ते.
कोण असेल पण तुमचा आश्वासक चेहरा, तुम्ही पसंती कोणाला द्याल?
पसंती तसं म्हणलं तर आता दादा दादा बरोबर आणि मामा बरोबरच. डोले सर सांगतील तसं.
डोले सर सांगतील तो म्हणजे दत्तमामा भरणे परत तुम्हाला एकदा म्हणायचे का?
हा, डोले सर आणि दत्ता मामा ही दोन माणसं आमच्या आहेत, कारण कामाची माणसं आहे, ह्या माणसाने आपली कामं केली म्हणजे ह्यांच्या बरोबरच आपण.
एकंदरीत त्यांचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी दत्तामामा भरणे यांनी या ठिकाणी विकास केला आणि दत्तामामा भरणे यांना पुन्हा एकदा या ठिकाणी आमदार करण्याची इच्छा त्यांची या ठिकाणी आहे. बावडा गावामध्ये फिरत असताना आपल्याला भरपूर काही शेतकरी ग्रामस्थ या ठिकाणी भेटतात. दादा नमस्कार, गाव कोणतं?
कार बावडाच आहे.
काय वाटतं, इंदापूर तालुक्याचा वेळेचा आमदार कोण असेल?
हर्षवर्धन पाटील.
का बरं? पाटील साहेब आता 10 वर्ष नव्हते, दत्तामामा भरणे होते, का हर्षवर्धन पाटील परत?
त्यांना पहिली कामं केलेत ना.
कामं झालेत तुमच्याकडे?
हो, कामं झाली.
आता बावड्यात विकास झाला का नाही 10 वर्षात?
काहीच नाही विकास.
काहीच नाही. कामं कुठली आली का नाही?
काय सगळं आलं नाही.
आमदार इकडे आले का नाही?
खायचं काम नाही.
10 वर्षात आमदार इकडे आले का नाही?
दिसलेच नाहीत.
दिसलेच नाहीत. पसंती कुणाला असेल?
हर्षवर्धन पाटील, एक नंबर माणूस.
आणि उद्या जर पक्षप्रवेश जर समजा तुतारीत झाला तर काय हर्षवर्धन पाटील साहेब यांच्यासाठी काय असेल तुमचं मत?
एक नंबर नाही येणार.
एक नंबर नाही येणार. एकंदरीत उद्या जरी पक्षप्रवेश जरी पाटील साहेबांचा तुतारीमध्ये झाला तर एक नंबरनी हर्षवर्धनजी पाटील साहेब येणार असं एकंदरीत त्यांचं म्हणणं आहे. आपल्यासोबत आजी आहेत. आजी नमस्कार. आजी, गाव कोणतं?
बावडा.
बावडा. 3000 जमा झाले का?
नाही.
का बरं नाही झाले?
नाही अजून.
तुम्ही प्रोसेस केली नाही काय?
केली.
मग राज्य सरकारवर नाराज आहे का तुम्ही?
नाही ना.
मग का भरले नाही फॉर्म तुम्ही?
येतील की, आज नाही आले होते येतील.
आपण तुम्ही प्रोसेसच नाही केल्यावर कसं पैसे द्यायचं?
भरलाय.
बरं, काय वाटतं इंदापूर तालुक्याचा आमदार बदलल काय? कोण येईन?
भाव येणार त्यावेळेस.
भाव म्हणजे हर्षवर्धन पाटील साहेब. बरं, पाटील साहेब का बरं?
त्यातच कामाला आहे.
असं आहे एकंदरीत हर्षवर्धन पाटील साहेब येतील असं एकंदरीत काकूंचं म्हणणं या ठिकाणी आहे. आपण बावडा गावामध्ये फिरत असताना काही ग्रामस्थ, काही गाव व्यापारी या ठिकाणी बसले आहेत. दादा नमस्कार. गाव कोणतं?
इंदापूर.
काय वाटतं, इंदापूरचा आमदार कोण व्हावा यावेळीचा?
आमदार आमचे हर्षवर्धन पाटील.
का बरं हर्षवर्धन पाटील? दत्ता मामा चालू 10 वर्ष होती की.
दत्तामामा 10 वर्ष होते मान्य आहे की चांगले आहेत, पण हर्षभाऊ बी आमचे.
पण आता भाऊंना तिकडे अजून कुठनंच फिक्स नाही.
मिळणार ना तिकीट.
कुठून उभा राहते? विकास आघाडी का तुतारी मधून कुठनं जायला पाहिजे?
भाऊ विकास आघाडी बंद उभे राहणार.
विकास आघाडी म्हणून उभे राहावे. बरं का, भाऊ आल्यानंतर विकास होईल काय?
होणार ना 100%. याच्या आधी झालायच की.
एकंदरीत दादांचं असं म्हणणं आहे की इंदापूर तालुक्याच्या विकासासाठी हर्षवर्धन पाटील साहेब हे या ठिकाणी विकास आघाडीमधून लढावं. विकास आघाडी या ठिकाणी इंदापूर तालुक्यामध्ये 75 शाखा आतापर्यंत निर्माण आहेत.